आम्ही चाललोय धबधबा बघायला. आता बघता आता आपण कुठे धबधबा आहे. बोला ना काहीतरी. कुठे आहे आपला धबधबा? कुठे आहे रे धबधबा? कुठे आहे धबधबा? आपण कुठे चाललोय?
पण नवीन आहे.
ती बाई बोलती धबधबा आहे तिकडे. बघा, ती बाई आली दाखवून. छान धबधबा आहे इकडे. आता आम्ही चाललोय धबधबा बघायला. चांगला असेल तर तुमच्या संगे पण शेअर करूया आपण. चल रे मग, तुम्ही पण या धबधब्यावर. इतक्या लांब लोणावळ्याला भुशी डॅमला जायपेक्षा इथं जाऊन बघतो आम्ही कोणचा आहे.
गॉड गिफ्ट.
ताई, जंगलात फिरून कसं वाटत?
त्या मावशीला.
नको बाबा, मामी रोज तिथं 7 वर्ष मी इथलीच आहे. मला काय घेतं जंगलात?
तुम्हाला जास्त दूर नाही पडत का तो काही?
गाडी आहे, मग आता दूर पडते ते काय. आणि मी इथलीच आहे, माहेरच माझं इकडचं.
आम्ही नवीन माणसं इकडं आता.
तुम्ही घेतला का रूम? दोन बेडरूम आहेत, हॉल, किचन. मला तो 11.5ला गेला.
लय मोठं आहे ना मग, लय मोठं. वॉटरफॉल बघायला आलो होतो आम्ही. वॉटरफॉल तर काही दिसला नाही. हे बाई, काय?
आहे ना तालाब.
तलाव दिसला. बघू शकता तलाव.
नाही होता, कारण की ते इन्क्वायरी काढायला येतील ना.
यांची चालू आहे इकडे फोटोग्राफर, फोटोशूट चालू आहे यांची. कुठे पण फोटो शूटिंग चालू असते.
काढू येतोय आदन बरोबर.
ताई, ओ रेणू, काय आलाय तिकडे?
छोटा घोडा.
छोटा घोडा.
8 बार जमिनीचा तो मालक आहे.
8 12.
<laughs> छोटा घोडा म्हणजे कुत्रा. हो बघा, कुत्रा किती लांब आहे.
रोहित, रोहित, तुला मालक पाहिजे होता ना?
दिसला का? गेला झाडामध्ये.
अरे रोहित, तुला मालक पाहिजे होता ना?
ते वावर बिवर वयू.
भाज्या तोडायला आले.
धबधबा कुठे पण?
मग ते लोक भाज्या तोडता ना, रोज भाजी तोडून घेऊन जातात जंगलातून.
इकडलेच राहणार आहे ते भाजी तोडून.
अरे धबधबा बोलून त्या बाईनं काय दावलं बघे. धबधबा बोलून मला जाऊन दिलं. आई येडी बाई आहे. तिला चांगला धबधबा दाव, ती धबधबा बोलून.
भाजी तोडायला आली.
शकता गाईज, इकडे फुलं किती छान आले.
काय?
एकदम छान फुलं आले. आणि इकडे भेटला आम्हाला डायमंड. ताई, ओ ताई, दगडामध्ये भेटलाय आम्हाला डायमंड. बघू शकता, डायमंड भेटलं, डायमंड डायरेक्ट.
चव्हाण काढायला येतोय.
रोहित चव्हाण येतोय काढायला. आता तो डायरेक्ट डायमंडची इन्क्वायरी करणार आहे. काय रे, डायमंड आहे का? रिअल डायमंड आहे? रिअल डायमंड आहे? दगड आहे का? रिअल डायमंड वाटतंय रे. आणि फुलं देख, फुलं किती आहे.
छान छान फुलं उगलेले आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. आणि त्याला हा व्हाईट दगड आहे. बघू शकता या लोकांनी इतका वेळ लावून दिला आहे शूट करायला. आम्ही तिकडे पहाडावर गेलो होतो डोंगरात.
छत्री घेतली का?
रील्स पण खूप बनवली आम्ही आणि फोटो पण खूप काढले. का रे, कसं वाटलं तुम्हाला इकडे येऊन?
एक नंबर.
एक नंबर वाटलं. तुला कसं वाटलं?
भारी वाटलं एकदम.
तुला कसं वाटलं रोहित?
एक नंबर.
मग आता तुम्ही येणार आहे का नाही इकडे राहायला?
अपरिचित येतो आमचा.
आणि हे बघू शकता काय, त्यांनी केस बघा किती छान केले. दाखव रे, अरे दाखव ना.
अपरिचित आहे, अपरिचित टू.
लाजतोय गाईस तो, लाजतोय.
वाटतंय गणेश.
खरंच भारी वाटतं.
बघू शकता खूप छान आहे असं वातावरण आहे इकडे.
होता.
तर हे बघा इकडे.
दुडवा.
आणि आम्ही आलो होतो वॉटरफॉल बघायला, पण वॉटरफॉल तर काही भेटलाच नाही आम्हाला. मग आम्ही रिटर्न चाललो आहे. फक्त फोटो विटो काढले आम्ही, थोडं एन्जॉय केलं आहे, रील्स काढली आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर मग आम्ही काही हे केलं म्हणजे वॉटरफॉल बघायला गेलो होतो आम्ही, पण वॉटरफॉल आहे इथं पण थोडं लांब आहे, तर आम्ही गेलोच नाही तिकडे, आम्हाला रस्ताच भेटला नाही. त्या बाईने आम्हाला वॉटरफॉल बोलून इकडे नदी दाखवून दिली. तर आम्ही आता रिटर्न चाललो आहे घरी. तर चला मग आता सगळं आपण घरी जाऊया, रस्त्यात तुम्हाला दाखवत.
तुला किती वर्ष झालं तुझ्या कामाला?
आणि पाऊस बघा, पाऊस कसं येतो आहे, पावसासारखा मोसम झाला आहे. म्हणजे ॲक्च्युली पाऊस येतोच आहे, पण आम्ही भिजत भिजत आम्हाला खूप छान वाटतंय, कारण की असं वातावरण कुठं बघायला भेटणारच नाही. तर म्हणून आम्ही इकडे आलो आहे आणि खूप छान वाटतं इकडे. इकडे येऊन ना खूप छान वाटतं. आणि तिकडे तर खूप मुलं खेळत आहेत, एवढ्या जंगलमध्ये सुद्धा लोक खेळू राहिले तिकडे. बघा पोरं खूपच खेळत आहे. आणि तुम्हाला दाखवते बरं, झूम करून दिसेल का? दिसतंय का? नाही दिसत आहे, कारण की ते झाडाच्या आडमध्ये आहे ना, ते खूप सारे आहे. एवढं जंगलात खेळताय बोला. मग थोडं आम्ही पण जंगलात एन्जॉय करलं, म्हणलं चला पिकनिक पॉईंट बनवूया. पण आम्ही सगळं काही आणलंच नाही खायचं, आणलं असं तर मस्त छान पिकनिक झालं असं इथं. आणि असं लोकेशन छान आहे.
मम्मी, तू व्हिडिओच्या चक्कर मध्ये जाऊ नको इथं लवकर.
आली आली आली. असा रस्ता होता आणि आम्ही अशा रस्त्याने गेलो होतो तिकडे जंगलामध्ये. आणि आता आपण चाललो आहे घरी.
काय झालं?
काय रे, सगळ्या झाडांचा शोध लावतोय तू? कसलं झाड आहे? ताई प्लीज, छत्री पडली, उचलशील?
What happened?
Sushila ताई आली का? बाहेर गेले.
हाय हाय, पाणी नाही.
पानी का प्रॉब्लम क्यों है लेकिन आपके इधर?
हमारे इधर पानी का प्रॉब्लम ही रहता है.
हाँ.
आता इथे मम्मी पप्पाची जागा नाही आहे. गेले ना मोर्चासाठी. ते बाई भाऊ ते सगळ्यात पाठीमागे होते, बोलले ना.
आम्ही परत आलोय निमाताईच्या गलीत. आता निमाताई काय करते, काय करताय?
कपडे धुवायला.
कपडे आताच होत आहे. आणि बघा, त्या दिवशी निमाताई जायला होती, लाडकी बहीण योजनाचा फॉर्म भरला. भरला लाडकी बहीणचा फॉर्म झाला मग पूर्ण?
रोहन शेट कुठे आहे?
आता रोहनचं घर.
हा, जागा नाही आमच्या गाडीत.
पाच माणसं आणले.
हा रुद्र, एक जण ठीक आहे ना.
नाही, व्हिडिओ काढायली का तू?
हा.
मी काय म्हणते?
आज आहे का नाही फुलं?
रोहन शेट कुठे आहे?
आज आहे का फुल? आज एकच फुल आहे.
नाही काटले.
कापले का?
कळ्या.
कळ्या कापून टाकल्या का? निमाताई बोलते कळ्या कापून टाकल्या, कापून टाकल्या. छान आल्या होत्या. आणि तुमच्या झाडाला काय येतं? मोगरा.
मी एकटा जातो पैसे बिशे घेऊन.
मस्त केला तुला क्लिअर मध्ये.
हा.
बोल, पैसे बिशे बरोबर आणतो.
हे बघा, आलोय आम्ही वापस लीलाबाईंच्या घरी. कोण आलेला इकडे? रोनक भाई, झूम व्हायला का भैयू?
रोनक. तू आला ना?
झूम झालं ना, मग ते हलतं माहिती आहे.
मग कर ना मग काहीतरी.
तिन्ही जण तू आला का? तुम्ही सांगितलं पण नाही. पाय पुस, पाय पुस.
यो कोण आता? जे हे तिघी जण इथे आहे का दोन जण आहे?
नेट बी आहे. तिन्ही जण.
तिघी जण आहे. हाय बघा बच्चा पार्टी. काय करताय रे? रुद्र कुठे गेला? रुद्र झोपलाय.
या ना, काय कुठं झालं?
चालले आता घरी. म्हणलं चल लीलाबाई.
बस या ना.
हा, लीलाबाई चाय बनवतीये सगळ्यांसाठी. विलायची टाकली आहे, चहा बनवलाय. आणि बघू शकता, ही माझी बहीण आहे. तुम्ही बघितलंच आहे मागच्या व्हिडिओत. बघितला तुम्ही व्हिडिओ?
काय ना बोलली का तू? काय सबस्क्राईब?
बघू शकता, आज आम्ही परत आलोय माझ्या बहिणीच्या घरी. तुम्हाला दाखवला माझ्या बहिणीने आता.
इलायची टाकू राहिली चाय मध्ये, या प्यायला.
चायमध्ये विलायची टाकते.
कुठला ताई?
दादा राहत होते तिकडे. सुजला बिजला नाही दिसते.
पाणी.
हा, या नदीमध्ये अंग धुतलं रात्री.
म्हणजे अटकून जातं.
आणि तिकडून निघाले, आता पोहोचल्याच इगतपुरीला.
दादाने टाकलं का?
कसारा घाट पार केला असेल.
अंधार होतंय रे इकडून. का बरं असं अंधार येतंय?
पानी का मोर्चा लेके गए भाई.
हा, गोपाल समाज.
गोपाल स्वामी.
हे भांडून खाती पण हे भांडून नाही खात.
ये गरीब आहे बिचारा.
पण लोकच काही गरीब माणूस तेच समजत नाही मला.
गरीब राहिल्या राहिल्या बापाचा नाही होत.
त्याची माय गरीब आहे ना.
हा, त्याच्या मायवर गेला.
हा, त्याच्या
त्याची माय गरीब आहे ना.
मायावर गेला.
हा ना.
तेच माय गरीब.
पैशाची बुलेट
बाय.
बाय.
बाय. चला, आता आम्ही चाललोय.
बी काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
आता आपण चाललोय घरी. बघू शकता, असा रोड आहे इकडे आणि फुलं पण खूप छान आले आहे.
ते कोण गेलं?
ते बाय. चला. हा, एकदम मस्त दिसत एक हे ना. बघा फ्रेंड, आता आम्ही निघालोय घरी जायला आणि आता परत एक शॉर्ट झालाय, कारण की ना रोहित आहे ना मोबाईल चार्जिंगला लावून आलाय तिकडे. रोहित आहे ना माझ्या बहिणीच्या घरी मोबाईल चार्जिंगला लावून आला आहे आणि विसरून गेला. आता इतक्या लांब आल्यावर परत त्यांना दोघांना जावं लागलं मोबाईल घ्यायला, असं झालं आहे. आता वापस आम्हाला इकडे थांबावं लागतंय. बघू शकता, पाऊस पण येतोय आणि ताई बघतीये ताई की काय काय आहे इथं जवळजवळ. आणि बघा इकडचा लोकेशन कसं आहे एकदम
गणेश.
म्हणजे खूपच रोड तर बनलाच आहे, पण तरी माती बघू शकता तुम्ही. गाड्या बिड्या आल्या ना तर अटकून जाईन गाड्या असं वाटतंय मला. आणि खरंच एक गाडी फसलेली तिकडे.
अजून किती पल्ला पडेल.
तर चला मग, आता ते लोक मोबाईल आणायला गेले आणि मोबाईल आणल्यावर मग आपण जातो घरी. का रे, किती टाईम लागेल या लोकांना आता इतक्या लांब गेले बोलल्यावर?
मम्मी यांनी बघ ना किती.
सिम्पलचं.
छान आहे ना?
त्यांनी बघ, सिम्पलचं ठेवलं, जास्त काही तामझाम नाही. टीव्ही आहे आणि टीव्हीच्या
मस्त वाटतं. आत्ताच बनवलं वाटतं काय?
डायरेक्ट बनवलं त्यांनी.
आत्ताच बनवलंय वाटतं. खूप छान व्ह्यू बनवला आतमध्ये दाखवतो.
.